नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, हे आहे आपल्या हिवरसिंगा गावामधलं खंडोबाचं जागृत असं देवस्थान. तर या ठिकाणी खूप मोठी अशी यात्रा असते, ज्याला की सट म्हणून ओळखलं जातं. तर मित्रांनो, ह्या जुन्या काळामधलं मंदिर आहे हेमाडपंथी आणि हे जे मंदिर आहे तर हे तीन गावाच्या शिवारावरती वसलेलं आहे, जसं की खोकरमावचं शिवार असेल, खलापुरीचा आणि हिवरसिंगा. तर या ठिकाणी सर्व गावाचे लोक या यात्रेला येत असतात आणि यात्रेचा आनंद घेत असतात. पहा मित्रांनो, संपूर्ण दगडी बांधकामामध्ये तुम्हाला मंदिराचं सगळं टेक्चर वगैरे दिसतंय आणि सुबक अशी खंडोबाची मूर्ती आहे, त्याला नटवलेलं आहे. आणि आपण यात्रेमध्ये येऊन या मंदिरामध्ये आपण दर्शन वगैरे सध्या घेतलेलं आहे. पहा मूर्ती किती नटवलेली आहे. तर खूप मोठी यात्रा असते आणि या यात्रेला भरपूर लांबून असे लोक येत असतात. तर या ठिकाणी जे की खोबऱ्याची उधळण केली जाते भंडाऱ्यासोबत, तर आपण ती उधळण करत आहोत सध्या, आमचे मोठे बंधू अतुल दुधाळ आणि मी. आणि पलीकडे तुम्हाला जो मंडप दिसतोय त्या मंडपाच्या ठिकाणी गाण्याचा कार्यक्रम असतो मित्रांनो, खूप असे छान वगैरे गाणे वगैरे असतात. तर पहा, जे की आपण खोबऱ्याची उधळण केली ते खोबरं आपण उधळल्याच्या नंतर जे यात्रेमध्ये यात्रेकरू आलेले असतात ते गोळा करत असतात प्रसाद म्हणून. आणि तुम्ही पाहू शकता की तुम्हाला तिथं लाईन लावलेली दिसते, जी की दर्शनासाठी लागलेली रांग आहे. तर खूप यावर्षी यात्रा मोठी भरलेली आहे, तुम्हाला दिसतंय लहान थोर मंडळी रांगेमध्ये उभा राहून दर्शन घेण्यासाठी लाईनमध्ये उभा राहिलेले तुम्हाला दिसतात. आपण पण तुम्ही सुरुवातीला पाहिलं लाईनमध्ये उभा राहूनच दर्शन घेतलं. आणि मंदिर पहा, मस्त रंगरंगोटी केलेली आहे आणि यात्रेचा गाण्याचा आनंद घेताना गावकरी तर या ठिकाणी बसून या गाण्याचा आनंद घेत आहेत. आपणही या ठिकाणी बसणार आहोत, गाण्याचा आनंद घेणार आहोत. तर तुम्ही गाण्याचा आनंद घ्या, आपण नंतर यात्रा फिरूया.
या दुसरी बाळाची, या महेश्वरी बाळाची, या बहिणी बहिणीची, अरे जोड आहे दोघाची ना गाडी बदल जायाची, जोड आहे दोघाची ना गाडी बदल जायाची, हे जोड आहे दोघाची गाडी बदल जायाची, जोड आहे दोघाची गाडी बदल जायाची, जोड आहे दोघाची ना गाडी बदल जायाची, जोड आहे दोघाची ना गाडी बदल जायाची, जोड आहे दोघाची गाडी बदल जायाची.
मित्रांनो, आता आपण गाण्याचा आनंद खूप घेतलेला आहे. आता आपण यात्रा फिरून पाहू किती गर्दी यात्रामध्ये पहा तुम्ही. बाराच्या नंतर खूप मोठी इथे गर्दी होत असते. जेवढीही जवळची खेडीपाडी आहेत या यात्रेसाठी गर्दी करत असतात. पहा आपण संपूर्ण मंदिर परिसर भक्ताने फुलून गेलेला तुम्हाला दिसतोय आणि सगळीकडे भंडाऱ्याची उधळण. तर आपण यात्रेचा परिसर पाहत आहोत. यात्रेमध्ये पहा, यात्रेमध्ये तुम्हाला दिसतंय भरपूर असे दुकानं वगैरे लागलेले आहेत. आपण यात्रेमध्ये जास्त फिरणार नाहीत. आता आपण थोडंसं पोट पूजा करूया. तर आता आपण रामजान भाईच्या स्टॉलला आलेला आहोत आणि इथे आपण वडापाव आणि जी भेळ आहे जी की यात्रेमध्ये खाण्याचा आनंद वेगळा असतो मित्रांनो. पहा, मस्त लिंबू कांदा टाकून बनवलेली मटकी भेळ रामजान भाईची. मी आणि आमचे बंधू अतुल दुधाळ मस्त भेळचा आस्वाद घेत आहेत. तर या ठिकाणी जी खाण्याची मजा आहे मित्रांनो ती कुठेच नसते. यात्रेमध्ये खाण्याची मजा खूप वेगळी असते, आपणही अनुभव घेतलेला असेल. तर आता आपण मंदिर परिसरामध्ये परत एकदा गाण्याचा आनंद घेऊया, तुम्ही पण घ्या. आणि आजचा जो ब्लॉग आहे मित्रांनो तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. आणि ही यात्रा फक्त तुमच्यासाठी दाखवण्याचा मी प्रयत्न केला. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील टॉपिकसह. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढल्या वर्षी यात्रेमध्ये. चला.